एक्सरसाइज करेल अशी.
जीन्स.
कशी एक्सरसाइज करेल? जीन्स घालून एक्सरसाइज कोणी केली?
जीन्स नाही, लेगिन्स.
बाहेर होता ना जीन्स.
हां, बाहेर घालतात जीन्स. या नाही, तिने नाही कधी घातली.
नाही.
जेव्हा शेवटचे 2 दिवस राहिले डॉक्टर बोलले तेव्हा.
काय असणार आहे
तेव्हा तेव्हाच.
<laughs>
तेव्हाची तेव्हा बघेल ना ती.
आता काय सांगू?
आता जी आपण सगळे आम्हीच नंतर पुढे काय होणार आहे असं आधी आम्ही असं.
नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. 9:30 9:15 झालेले आहेत आणि मी 7 वाजता, 7:30 वाजता, 8 वाजता आलो आहे घरी. आणि आल्यानंतर जरा खाल्लं थोडंसं. आणि हा बघा, त्या आमचा फ्रीज लिकेज झाला आहे. म्हणजे लिकेज म्हणजे डिफ्रॉस्ट केला होता मम्मीने आणि त्यांचं पाणी आलं आहे सगळं बाहेर, ते साफ करत होतं आता. तर मम्मीच बोलली की ब्लॉग नाही, व्हिडिओ नाही बनवत आहे का? तर व्हिडिओ बनवायला आलो आहे. हे बघा, आज मम्मी इथे कांदा भजी आणि इकडे आहे पुलाव खाली आहे बघा याच्यात.
पुलाव.
आज कांदा भजी आणि पुलाव आहे. आज जास्त खाणं आहे, डाळ भात नाही बनवला मम्मीने, कांदा भजी आणि पुलावच आहे.
भाजी आहे.
आणि भाजी आहे, बटर आहे. मस्त सोना बसली आहे, आराम करते. ऑफिसमधून आल्यानंतर नाही होत जरा, त्यामुळे. तर आता कांदा भजी झाले की जेवायला बसून लागेल. तर चला जेवून घेतो, मग तुम्हाला भेटतो, मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करतो. तर चला भेटूया. तर गाईस, जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आणि आम्ही आता जे झोपायची तयारी केलेली आहे.
गरम नाही करत.
बघा, बेड वगैरे घातलेले आहे आणि इथे आमच्या मातोश्री पूर्ण झोपलेले आहेत. हे बघा, इथे पॅक बनवला होता त्यांनी. <laughs> पॅक वगैरे काय नाही, मस्करी करतोय, पाणी आहे.
एक पाणी होतं.
तर आता झोपायची तयारी झालेली आहे आणि मम्मी झोपली आणि कांद्याची भजी मम्मीला अंगावर आली, त्यामुळे मला झालं जाम.
भजी खायला चांगलं.
आणि गरमी पण खूप होते आणि AC लावला.
पाऊस पडून गेला ना, म्हणून जास्त गरम होतं.
हो, मस्त गरमी व्हायला लागली. ठीक आहे, मम्मी तर झोपली डायरेक्ट.
एकदा मॅडम बोलते की रोज पाऊस होता तिथे.
गावाला भरपूर पाऊस आहे.
रोज रोज थंडी होती उलट.
गावाला भरपूर पाऊस आहे, इथेच नाही, खूप पाऊस होता.
तिथे बोल निघता नव्हता, पण नंतर तो असं खूप होता रोज.
हो.
रोज पाऊस असायचा.
आली जाऊन ती.
त्यामुळे काजूवाले.
आले म्हणून तर काजू आले ना, नाही तर काजू काजू आले काल, काजू नाही खाली, खारे काजू कोण,
कुठे घालवलं?
सॉल्ट वाले.
खारेवाले काजू कोणी आणले?
किती आणलेलं?
त्यांनीच दिले.
हो.
त्यांनी आणले ते.
कसला आला?
हे पोरं असतात.
मला.
हम्म.
तिथे असतात बाहेर अजून.
11:30 झाले ना.
असतील त्या इकडे असतात ना.
हो, टाइमपास नाही, राऊंड मारत असतील ना.
बसलेले.
पाऊस पडतोय ना, त्यामुळे इथं कोण नाही आता, कमी.
आता पडत नाही मग
हां
बसले होते दुपारी पावसात तरी बसले होते.
मारत असतील राऊंड. पाऊस होता तेव्हा बसले ते.
हो, बारीक बारीक होतो, मध्ये अचानक जोरात येतो, मध्ये जातो.
हो, बारीक बारीक पाऊस होता. नाही, सकाळपासून तर नाटकच चाललं होतं. पहिले ऊन यायचं,
मध्येच पाऊस पडला होता, मम्मी तुम्ही बोलत
मग मध्ये
हो.
होते.
ऊन पडायचं, मग परत काळोख व्हायचा, मग जरासा पाऊस पडायचा दोन दोन तीन तीन ते.
दुपारी पडला.
नाही, दुपारच.
हो, पडत होता.
हा, दुपारचं काय माहिती.
दुपार ऊन यायचं. सकाळपासून पाऊस वेळ चालू होता.
सॉरी गाईज, माझी हालत खराब झाली.
पाऊस असं नाही, जरा जरा सुरू व्हायचा.
मला चालू झालं शिंका,
या नाही तिथे कोपऱ्यात बस.
कोपऱ्यात जातो मी.
तिथे हवा नाही लागणार.
एक तर गरम पण होतं काय आणि यावरून शिंका पण यायला लागले. ग देवा. आता बघूया, लवकरच सोनल घरी राहील तर कधी राहते तिचं तिला माहिती.
तुमच्या घरी जाईल.
सोनल
घर तिकडे ये तिचं.
इकडे इकडे
घरी जाईल म्हणजे.
घरी राहील इथे ऑफिसवरून सुट्टी घेऊन. आणि काय,
कृष्ण.
झोप तर भरपूर येते. काय हा, आज मम्मीने काय काम नाही केलं. आज भांडी सोनलने घासली आणि बाकीचं मला आवरायला लावलं नाही. सगळं खायला घातलं ना, तेवढं भात आणि भजी सगळी बाहेर काढली आहे माझी.
एक दिवस करायला काय, मम्मी रोज करते ना.
अरे हालत खराब होते यार ऑफिसवरून येऊन तर. आता हालत खराब आहे.
थोडंसं करायला काय
आज सगळं आम्ही केलं होतं दिवसभर, त्यामुळे
मग.
काय
बरं होतं का.
काल मम्मीने भांडी घासली होती थोडं.
ऐक, झोपते तर झोप ना, कशाला गजरे करते?
कोण?
मम्मीला बोलते झोप येते झोप.
आता तू बोलतोय तिकडे झोपणार कशी?
काय उपयोग,
झोप लागायला पाहिजे.
झोपली ती.
झोपू दे मग.
मी आधी बघून येते झालं का सगळं.
बघ झाकले का बघ, झाकले का कचडा बघ, झाकला का बघ, झाकला.
काय?
पाणी चढवलंच वरती.
हो, थोडं चढवलंय,
थोडं चढवलं.
जास्त नाही चढवलंय.
हम्म.
बघायचं ऑफिसमध्ये काय जास्त काय कामच होतं जास्त करून आणि जास्त काय नव्हतं. मग आता घरी आलो तर बघूया, उद्याचा दिवस आहे, मंगळवार गेला, आजचा बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार बाकी आहे अजून.
मी मित्राची गाडी जवळजवळ 11 वाजता, 10:30, 10:45 वाजल्यापासून वाट बघतो तर जवळजवळ 12:30पर्यंत, 12:30पर्यंत आली.
मग?
मग 12:30 बघितलं बघितलं आणि गेले आंघोळीला. मी देवाची पूजा होती ना, म्हटलं कसं ना देवाची.
हां.
पूजा केली, मग आंघोळ झाल्यानंतर पूजा झाली, खालच्या झाडाला पाणी घालतोपर्यंत 2 वाजता गाडी आली.
गुड मॉर्निंग गाईज, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. काल रात्री अचानक ब्लॉग बंद केला होता आणि सगळ्यांना झोप येत होती आणि मी पण आता झोपेत आहे. आत्ताच जस्ट बेडरूम उठलो आहे. त्यामुळे इथं मम्मी बसली आहे आणि आता उठतो, आवरतो माझं आणि मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. तर चला आवरून घेतो, मग भेटू नंतर.
त्याला
तर काही संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळ म्हणजे रात्रच झाली, आता झोपायची तयारी झाली. जेवण वगैरे झालं आहे. मी काही जास्त जेवत नाही, त्यामुळे नाश्ता केला होता मी भेळचा, त्यामुळे तर जेवलो नाही जास्त, फक्त थोडंसंच खाल्लं मी आणि जेवण वगैरे झालेलं आहे. आता अंथरूण घालून तो बसलो आहे 5-10 मिनटं. हे बघा, इथे सोनल आहे. आता लवकरच सोनल करायचीच घराचं असेल, जास्त जाणार नाही ऑफिसला. राहू दे, राहू दे, मी करतो. राहू दे ग, मी करतो, मी करतो. तर आता सोनलचं शेवटचेच महिने बाकी राहिलेत त्यामुळे, आणि सोनलला पण जास्त दगदग, गरमी पण जास्त, त्यामुळे थोडंसं दगदग होते.
बरोबर. मध्येच पाऊस, मध्येच हे होतं.
मध्येच पाऊस, मध्येच ऊन पडतं, त्यामुळे. तर आता बघूया कधी डिलिव्हरी येते ते, पण आता लवकरच येईल असं वाटतंय मला पुढच्या 1-2 महिन्यामध्ये. बघूया लवकरच सोनलचा दुसरा जन्म.
दुसरं जन्म बोलतो.
आणि हे बघा, माझी मातोश्री आली, आमचा पहिला जन्म. <laughs> मग काय, तुम्ही आमचा पहिला जन्म ना, आता आमचा दुसरा जन्म होतोय.
तसंच चक्र असतं आयुष्याचं.
हा, थंड पाणी प्यायला जरा बरं वाटलं.
आता आम्ही जेव्हा हे होतो तर तेव्हा आमच्या आई वडील हे होते, ते वयस्कर झाले, मग आम्ही तरुण झालो.
Thank you. सॉरी.
आमचं तर वय झालं, तुम्ही तरुण झालात.
हो, आता आम्ही म्हातारे होणार थोड्या दिवसांनी.
पण चक्र चालूच आहे, जीवन चक्र. म्हातारे कसले होते?
थांब थांब, आता कुठे म्हातारी?
अहो एवढं कोण करते आता? आमची पण एवढं उपयोग झालं.
मग काय, तुम्ही अजून तरुणच आहेत.
तरुणच आहे,
मग काय, आता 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 टी शर्ट जीन्स घालून नाचायला लागशील.
घालणंच आहे.
बघूया कधी घालते ते टी शर्ट जीन्स.
एक्सरसाइज करेन.
जीन्स.
कशी एक्सरसाइज करेल? जीन्स घालून एक्सरसाइज कोणी केली?
जीन्स नाही, लेगिन्स.
बाहेर होता ना जीन्स.
हां, बाहेर घालतात जीन्स. या नाही, तिने नाही कधी घातली, कधीच नाही.
ना.
एकदा घाल, तिला द्यायची टॉप आणि जीन्स घालणार.
हा.
एकदा ट्राय तर करून बघ कसं दिसतं ते, आणि बाहेर जा. हो, एक्सक्यूज मी मॅडम.
अरे मॉलमध्ये जातो ना आपण, ते बघू शकतो ना घालून, असं वाटतं की अशा घेऊन जायला पाहिजे मम्मीला.
डीमार्टमध्ये जाशील तेव्हा घाल.
डीमार्टमध्ये कशाला?
डीमार्टमध्ये आहे ना.
डीमार्टमध्ये पण आहे, झुडिओमध्ये पण आहे.
हा, झुडिओमध्ये पण आहे.
सगळ्या ह्याच्यामध्ये असतं ट्रायलचं. काय
घातलं ना कधी त्या जीन्स आणि टी शर्ट वगैरे नाही कधी घातलं.
ड्रेस घातलाय.
टी शर्ट म्हणजे एवढं टी असतं ते.
हो, टी शर्ट असतो.
विकतात
जीन्स पण घालेल. मम्मी घालणार जीन्स.
मला पाय दुखतंय.
पाय दुखणारच बाबा.
खाणे बंद केले ना तर मध्ये.
अरे झोप येते मला जास्त, त्यामुळे खूप जास्त झोप येते मला.
सकाळपासून आपण खाल्लेलं नसतं, सकाळपासून हेच खाल्लं.
मग काय, मी पण सकाळी ते मोस्टलीच खाल्ली ना.
नुसतेच खाल्ली तू.
मग सकाळी नंतर फक्त ऑफिसमध्ये गेल्यानंतर एक कप चाय पितो मी साखरवाली.
तरी घावना खाल्ला होता.
मला 3 कप चाय होतेच.
होतेच.
हां, ऑफिसमधून घेतो, नाही होत मला संध्याकाळी तर नाही, चक्कर येते मला पूर्ण. कसं तरी होतं. चाय घेतली ना तरच बरं वाटतं, नाही तर नाही होत.
मग तसंच होतं मी म्हणून
नाही नाही नाही, दुपारी ग्रीन टी घेतली आणि सकाळी संध्याकाळी चाय 2 कपच झाली आज. मला बरेच जण बोलले की का हे कर, चाय कमी कर, शुगर कमी कर, पटापट रिझल्ट येईल.
तसंच की मग. हम्म हम्म हम्म.
5 स्टारवाली पार्टी घ्यायची आहे.
देतील ना.
जाएंगे.
ते पटापट जाऊ चांगलं नसतं म्हणून.
चांगलं नसतं पटापट ना.
एवढं पटापट तसं पण होणार.
नाही एवढं पण पटकन नाही हो, कारण का मग कसं होतं ते स्किन
हळूहळूच जातं.
स्किन लटकायला नाही, तरी पण नाहीच करायचं, आरामात होईल तेच बरं.
आपली स्किन नाही लटके, आपली स्किन लटके नाही. आमची स्किन नाही, बाबांची स्किन तशी लटकी आहे.
हम्म, हम्म.
ते जरा बारीक झाली की स्किन नाही ते लोकांच्या, अमेरिकन लोकांची कशी होते तशी होती त्यांची.
हा, युरोप तिकडच्या लोकांच्यासारखी लटक ती तशीच जाते. तू पटापट करणार ना तसं होणार.
माझं पण कधी नाही पोट, मी माझं डिलिव्हरी झाल्यानंतर पोट नाही लटकलेलं.
हा, तू फटाफट करणार ना महिनाभरात, म्हणजे खाणं पिणं बंद करणार ना पटा तर तसं.
आता मी बघितलं पट्टा असतो, तो पट्टा असतो, पट्टा घेतात पोटासाठी.
हम्म, हम्म.
माझ्याकडे आहे पट्टा तसा, तो कमरेचा देतो ना तसा पट्टा आहे, त्याचा वेगळा पट्टा येतो,
ह्याच्या आधी ना. हा.
हम्म.
700 का 800 रुपयाला मिळतो.
तो बांधायला लागतो. तो बांधला की मग नाही होत.
हां, ते ह्याच्यानंतर पण बांधतात, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीच्या नंतर पण बांधतात, सिझेरियन झाल्यानंतर पण बांधतात.
आलंय असं.
ते बांधल्यानंतर बरं पडतं ना.
दाखवलं डॉक्टरला.
इझी होतं ना एकदम. म्हणून. आता बघूया.
मला असं वाटतं ती पुढच्या महिन्यामध्ये ना, एखाद्या एंडला, जूनच्या एंडला हे करेल.
नंबर लावाय.
काय
नाही.
नंबर कसं लावेल?
जूनचं जुलै.
जुलैच्या जुलैच्या एंडला.
हां, जुलैच्या एंडला नाही.
जुलैच्या एंडला नाही.
जुलैच्या एंडलाच आहे ना, 24-25 तारखेला.
नाही नाही,
त्याच्या आधी असणार.
तिच्या आधीच ना ती गेली एक वीक.
हम्म.
हां, तेच तो 5 वीक बोलली म्हणजे तेच ते जून म्हणजे 4 आणि तो एक वीक, आणि मग
त्याच्या आधी असणार. 25च्या आधीच.
एक
वीकच राहिले, 10 दिवस गेले त्याचे,
म्हणजे एक वीक म्हणजे 6 तारीख होऊन जाईल.
6-7 दिवस.
कसली?
अरे हो, 7 असं काही करतो.
हा, 15-16 तारखेपर्यंत जाईल.
7 एक तर होऊनच जाणार जुलैची.
पुढे 9 महिने व्हायलाच पाहिजेत.
नाही, 16 तारखेला झालं तरी चालेल.
मग तीच 5 वीक, 37 वीक.
हा, तो नववा मग तो हे होतो.
हम्म. बघूया आता कधी होतं ते.
नववा
मग किती राहिला? एक वीक राहिला फक्त.
पुढच्या महिन्यात निकाल लागेल.
नाही, एवढ्यात नाही लागणार.
पुढच्या महिन्यात, एवढ्यात नाही लागणार, पण त्याच्या एंड त्याचा ही सुरुवात आहे त्याची.
एवढ्यात. हम्म.
डॉक्टरने सांगितलं आपल्याला कधी होईल ते.
त्या तारखेनंतर.
सत्य आहे. पण सर, तुझं काय रिएक्शन असणार की जेव्हा शेवटचे 2 दिवस राहिले डॉक्टर बोलले तेव्हा?
काय असणार रिॲक्शन?
तेव्हाच तेव्हाच
<laughs>
तेव्हाची तेव्हा बघेल ना ती.
आता काय सांगू?
आता जी आपण सगळे आधीच नंतर पुढे काय होणार आहे असं आधी आम्ही असं कधीच नाही विचार केला. जे होईल ते स्वीकारत राहिलो पुढे पुढे.
ओके, असं आहे का?
त्याच्यामुळे आता आपण जास्त हे झालो, डोकं खराब करून घेतो.
पण सगळेच तसं झालं, आपणच नाही.
हां, त्या कोविड नंतर सगळे तसेच झाले लोक, जास्तच विचार.
पुढचा लय विचार करायला लागला.
हम्म.
अरे पण पुढचा विचार करणार नाही तर काय होणार? महागाई पण त्या लेवलला वाढली ना, तेव्हा कडे महागाई होती एवढी.
ना.
150 रुपये तुम्ही सिलेंडर भरायचा, आता 150 रुपये सिलेंडर आहे.
आता ते पण पैसे पुरत नाही, 4-5 हजार रुपये म्हणजे मुश्किल.
मग
आता महाग आहे.
मला ते आताच वाटतं की आपण 5,000 कसं काय सर्वाईव्ह होतो.
महागाई ट्रिपल चॉपल एक्सप्रेसने वाढली.
काय ते 2 दिवसामध्ये 2,000 रुपये खर्च केले मी. मग मी आज गेलीच नाही ऑनलाईन.
आता मग अरे मग काय, पैसे खर्च करायला बरं काहीच भरपूर पैसे खर्च होत हो. महागाई खूप वाढली आहे. ज्या टायमाला त्या त्या टायमाला 1500 10 2010 15 70-80 रुपये पेट्रोल लिटर होतं, आता ते 103 आहे. बोल.
2005मध्ये 5,000 रुपये आम्ही 5,000 भागवायचो.
5,000 बाबा, म्हणजे जे आता तेव्हाचे 5,000 होते ना, ते आताचे 15 ते 20 हजार झालेत, 20 ते 25 हजार झालेत.
बाबांच्याच ह्याच्यावर.
ते पण पुरत नाही.
ते पण पुरत नाहीत, कारण की आपले बाकीचे पण एक्सपेन्स असतात.
ते आमच्या बाहेरचं खाण्यापिण्या नसायचं काहीच.
आणि पहिले कसं असायचं, अन्न वस्त्र निवारा. आता अन्न वस्त्र निवारा आणि वायफाय च्याशिवाय जमत नाही लोकांना.
ते वायफाय आमचा अँटिना होता तिथे.
वायफाय म्हणजे वायफाय पाहिजे, त्यात जिओचं ह्याचं डिझनी हॉटस्टारचं सबस्क्रिप्शन पाहिजे, ह्याचं सबस्क्रिप्शन पाहिजे, व यूट्यूबचं प्रीमियम पाहिजे, सगळ्यांचं सबस्क्रिप्शन घेऊन बसतात.
वायफाय, नेट,
मग खर्च वाढणार ना, 100 100 200 200 देऊन. काहीच बरोबर ना? तुमचं कुठलं कुठलं सबस्क्रिप्शन ॲक्टिवेट आहे ते सांगा कमेंट्समध्ये. तुम्ही कुठले कुठले सबस्क्रिप्शन आता?
यूट्यूबचं तर पाहिजेच.
यूट्यूबशिवाय नाही जमत ना, यूट्यूबचं तर पाहिजेच, ॲड येत राहते.
आता सवयच गेली.
पण तेव्हा पण 3 रुपयापासून वडापाव मी 3 रुपये वडापाव होता तेव्हापासून खाल्ला. आता 15 रुपयाचा मी खाल्ला 3 रुपये वडापाव, 3 रुपये वडापाव, परत 1 रुपये अंड.
नाही, मी नाही खाल्ला. हा,
आता 5 ते 6 रुपये आहे ना काहीतरी अंड.
अंड्याचं ठीक आहे. वडापाव 3 रुपयाचा नाही.
ना खाल्लाय मी वडापाव 3 रुपये तेव्हा.
तो कॉस्टिंग पण कमी होती ना, बटाटे पण बरेच स्वस्त होते. 5 या 6 रुपये किलो बटाट्याच्या वर, त्यापेक्षा पण कमी प्राईस असेल, काय माहिती तेव्हा बटाट्याची प्राईस किती होती माहिती नाही. तुमच्या टायमाला किती होती बटाट्याची प्राईस?
कमी असायचे. 2 रुपयाचा मसाला.
कमीच असणार.
हां, 2 रुपयाचा मसाला. आता 10 रुपये 20 रुपयाशिवाय मसाला देत नाही तो.
आता काय?
एखादा एक ती 5 ते 6 हजार रुपया 1500.
बरं आहे, 2 रुपयाचा मसाला.
5 रुपये पाव किलो होतं ते सगळं. 20-20 रुपयाचं.
आता तर
आता 20 रुपये पाव आहे ना, तर 5 रुपये पाव किलो होतं.
आता तर डायरेक्ट 20.
खूप महागाई वाढली आहे.
खूप महाग.
तर गाईज, महागाईवर चर्चा कधी संपणार नाही. तर चला, आजचा ब्लॉग एंड करतो इथे. आणि कालचा ब्लॉग पण ह्याच ब्लॉगमध्ये ॲड असेल, कारण की कालचा ब्लॉग अर्धाच झाला होता आणि की सगळ्यांना पण झोप आली होती आणि मी थांबवला तिथेच.
10-12 रुपये किलो गहू.
त्यामुळे तर कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग दोन्ही एकत्र करून आहेत आणि मला जाम झाला आहे. तर चला, आजचा ब्लॉग मी इथपर्यंत एंड करतो आता इथेच. उद्या भेटूया. आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय नाही, एवढंच. तर चला, बाय, गुड नाईट.
बाय.
हो, पीछे वाले मॅडम, बाय तो करो.
झोप आहे.